सरकारनं कांदा निर्यातबंदी करून आता एक महिना पूर्ण झालाय. मागील एक महिन्यात कांदा बाजारात अनेक घडामोडी घडल्या. शेतकऱ्यांच्या रोषाला केराची टोपली दाखवत सरकार आपल्या निर्णयावरती ठाम आहे. एक महिन्यानंतरही कांद्याचे भाव सरासरी दोन हजारांनी कमी आहे. कांद्याच्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात आग लागलेली असताना भारत सरकार निर्यातबंदी उठवण्यासाठी अजूनही ठोस पावलं उचलताना दिसत नाही. सरकारचं कांदा पिकाबाबतचं सध्याचं धोरण नेमकं काय आहे हे समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कांदा पिकाबाबत सरकारने मागील वर्षभरात अनेक शेतकरी विरोधी निर्णय घेतले. निर्यातबंदी हा तर त्याचा परमोच्च बिंदू होता असे आपण म्हणू शकतो. त्यामुळे गेल्या वर्षी कांद्याचे बाजारभाव हे अपेक्षेप्रमाणे राहिले नाहीत. मात्र यंदा कांदा बाजार कसा असेल याबाबत ॲग्रिकोलाने एक अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ सर्वांच्याच पसंतीला पडला आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओ नंतर आवर्जून पहा. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. कांदा पिकाबाबत Agricola सातत्याने असे अभ्यासपूर्ण आणि सखोल माहिती देणारे व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला हे व्हिडिओ पाहायचे असतील तर ॲग्रिकोलाच्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन सुरू करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. मंडळी, केंद्र सरकारने आठ डिसेंबर रोजी कांदा निर्यातबंदी केली होती. मागील एका महिन्यात कांदा निर्यातबंदी विरोधात शेतकरी आणि निर्यातदारांनी रान उठवले होते, पण सरकारने काही दाद दिली नाही. कांदा भाव वाढल्याने ग्राहकांची आर्थिक होरपळ होणार होती. ग्राहकांची होरपळ थांबवण्यासाठीच कांदा निर्यातबंदी केल्याचा दावा सरकारने केला. विशेष म्हणजे केंद्राच्या या दाव्याला आपल्या राज्यातील राज्यकर्तेही दुजोरा देत आहेत. त्याला जोड दिली जाते ती नाफेडच्या कांदा खरेदीच्या आश्वासनाची. सध्या नाफेडची कांदा खरेदी बंद आहे, पण गरज पडल्यास सरकार कांदा खरेदी करेल असे गाजर सतत दाखवले जाते. कांदा बाजाराचा आढावा घेतला तर सध्या बाजार भाव सरासरी एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. तर दुसरीकडे कांदा उत्पादित करून तो बाजारात विकण्यासाठी शेतकऱ्यांना जवळपास क्विंटलला पंधराशे रुपये खर्च येतोय. म्हणजे सध्याचा भाव उत्पादन खर्चाच्या दरम्यान आहे. पण मागील वर्षभर कमी भावात कांदा विकावा लागल्याने शेतकऱ्यांचा जो तोटा झाला तो भरून निघणारा नाही. पण सरकार शेतकऱ्यांच्या आर्थिक बाजूचा विचार करायला तयार नाही. देशभरातील बाजाराचा आढावा घेतला तर असे दिसते की कांदा आवक काही प्रमाणात वाढलेली दिसते, पण गेल्या वर्षी या काळात झालेल्या आवकेशी तुलना केली तर ती आजही कमीच आहे. ज्या भागात लाल कांदा काढणी सुरू आहे देशातील त्या भागातील आवक जास्त दिसते, पण देशातील दिल्ली, मुंबई, पुणे, कोलकाता या मोठ्या ग्राहक पेठांमधील सरासरी आवक कमीच आहे. आवक कमी असल्यानेच बाजार सध्याच्या भावावर असल्याचे व्यापारी आणि निर्यातदार सांगतात. आवक जर गेल्या वर्षी होती त्या प्रमाणात असती तर कांदा एक हजारांपेक्षा जास्त भावात गेला नसता, असेही त्यांनी सांगितले. देशातील सर्वात मोठ्या कांदा बाजारात म्हणजेच नाशिक जिल्ह्यातील बाजारांमध्ये सध्या कांदा गुणवत्तेप्रमाणे सहाशे ते अठराशे रुपयांपर्यंत विकला जातो आहे. चिंगळी कांद्याला तर कमी भाव मिळत आहे, तर नंबर एक कांदा सोळाशे ते अठराशे रुपयांनी विकला जातोय. देशातील सर्वात मोठ्या कांद्याच्या ग्राहक पेठेत म्हणजेच दिल्लीच्या आझादपूर मंडीमध्ये कांद्याचा भाव हा बाराशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहे. राज्यातील कांद्याची गुणवत्ता सध्या चांगली आहे, त्यामुळे इतर राज्यातील कांद्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील कांदा सध्या तरी भाव खाताना दिसतो. पण सध्याचा भावही शेतकऱ्यांसाठी निराशाजनकच आहे. आपल्या शेजारच्या बांगलादेश, श्रीलंका आणि मलेशियाला कांद्याची गरज आहे. येथील सरकार भारताकडे मागणी करण्याच्या तयारीत आहे. मलेशिया सरकारने तर नऊ लाख टन कांदा देण्याची मागणी केली आहे. भारत सरकारही सरकारी फेडरेशन स्थापन करून निर्यातीचा विचार करत आहे. सरकारने आपल्या पातळीवर सरकार ते सरकार अशी निर्यात जर सुरू केली तरी बाजाराला काहीसा आधार मिळू शकतो, पण सरकारने अद्यापही या बाबतीत अधिकृत घोषणा केलेली नाही. गुजरात आणि इतर काही भागात लेट खरीपाची आवक वाढत आहे, पण लेट खरीपातील कांद्याची आवकही अपेक्षेपेक्षा कमीच राहील असे व्यापारी सांगत आहेत. त्यामुळे कांदा आवक स्थिरावण्याची शक्यता आहे. कांदा निर्यात बंदीची मुदत ही एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आहे. बाजारातील आवक कमी झाली तरी भावात या काळात मोठी वाढ होण्याची शक्यता कमीच दिसते. निर्यात बंदीचा मानसिक दबाव हा बाजारावरती कायम राहणार असल्याने कांदा भावात मर्यादितच सुधारणा होईल असा अंदाज आहे. मंडळी, कांदा पिकाबाबत योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तसेच या व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतंय ते आम्हाला कमेंटमध्ये बिनधास्त सांगा. बाकी खास तुमच्यासाठी आम्ही ॲग्रिकोलाचे हे सर्व व्हिडिओ व्हॉट्सअपवर देखील पाठवत आहोत. तुम्हाला ते मिळवायचे असतील तर त्यासाठी ॲग्रिकोलाच्या व्हॉट्सअप चॅनेलला नक्की जॉईन करा, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.